नमस्कार, आज आपण हिरव्या टोमॅटोचीच म्हणजेच कच्च्या टोमॅटोची चटणी बनवून घेणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. चटकदार, आंबट, तिखट अशी या चटणीची चव असते आणि ही चटणी तुम्ही थालीपीठ, धपाटे किंवा मग पराठे यासोबत खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी जवळपास एक पाव इतके टोमॅटो घेतलेले आहेत कच्चे आणि हे टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. तर मस्तपैकी कच्चे टोमॅटो घ्यायचे तर म्हणजे आंबट अशी ही या चटणीची चव लागते. आता या टोमॅटोला धुवून घेतलेलं आहे, चिरून घेऊया बारीक. या टोमॅटोचं भरीत देखील खूप चवदार लागतं. तर आज आपण चटणी बनवून घेऊया आणि पुन्हा कधीतरी भरीत देखील बनवून घेणार आहोत. तर इथे मी टोमॅटो हे जे आहेत बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आता ही टोमॅटोची चटणी तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये देखील बनवू शकता. आज आपण ही चटणी लाल तिखटामध्ये बनवून घेणार आहोत. तर बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आपल्याला सगळेच घ्यायचे आहे. जवळपास एक पाव टोमॅटो आहेत, हे सगळेच मी बारीक चिरून घेणार आहे. एका पॅनमध्ये पळी दीड पळी आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तेल छान गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आवडत असेल तर जिरे मोहऱ्याची देखील फोडणी घालू शकता. मी इथे जिरे मोहरी घालत नाही, फक्त कांदा घातलेला आहे फोडणीला आणि सोबतच यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर खूप छान अशी चव येते या चटणीची. तर ही चटणी तुम्ही डोसे वगैरे बनवता, मसाला डोसा वगैरे, तर त्यासाठी देखील याचा वापर करू शकता. आता हा कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. मिनिटभर कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये घरगुती तिखट घालून घेतलेले आहे. ही चटणी थोडीशी तिखट करायची म्हणजे आंबट तिखट अशी चव बनेल याची. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो सगळाच मी घालून घेते. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय आणि साधारणपणे शेंगदाण्याचं कच्चं कूट घालून घ्यायचंय. साधारणपणे भरडसर असं कूट हवंय, म्हणजे चटणी खाताना दाताखाली हे शेंगदाण्याचे जे दाणे आले की खूप छान असं खायला चवदार लागते ही चटणी. आता यामध्ये कूट घालून घेतलेलं आहे, जास्त कूट नाही घातलं, जवळपास तीन ते चार चमचे घातलेले आहे. आता ही व्यवस्थित चटणी आपण मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. आणि मग यावरती आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवरती साधारणपणे तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांना या चटणीतील जे टोमॅटो आहेत ते साधारणपणे कच्चे आवडतात, तर बऱ्याच जणांना हे टोमॅटो आहेत ते एकदम मऊ शिजलेले आवडतात. तर आपल्या आवडीनुसार आपण टोमॅटोची कन्सिस्टन्सी म्हणजे कच्ची हवी आहे की साधारणपणे एकदम शिजलेली हवी आहे तशा पद्धतीने ठेवून घ्यायची. साधारणपणे तीन मिनिटांसाठी मी वाफ देऊन घेतली टोमॅटोला आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मस्तपैकी आता ही टोमॅटोची चटणी बनून तयार आहे. आता चटणी बनवून झाल्यानंतर जर कांद्याची पात असेल किंवा मग लसणाची पात असेल तर बारीक चिरलेली लसूण किंवा कांद्याची पात वरतून घालू शकता किंवा मग बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालू शकता. कोथिंबीर घालून घेतली यामध्ये. आता आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. गरमागरम कच्च्या टोमॅटोची चटणी बनून तयार आहे. ही चटणी थालीपीठ, पराठे यासोबत आपण खाऊ शकतो. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.